भाऊ, आज अ, आपण शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासंदर्भात मोर्चा काढला. अ, मॅडमनी त्यांच्या काय भूमिका मांडल्या, काय सांगाल?
मोर्चा जो काढलेला आहे आपण, तो शेतकऱ्यांना शे- शेतकऱ्यांना सरकारने दिलेला शब्द अजून पूर्ण केलेला नाही. कारण सरकारने, भाजप सरकारने सत्तेत येण्याच्या अगोदर शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो अशा पद्धतीची घोषणा केली होती, म्हणून शेतकऱ्यांनी त्यांना सत्तेत बसवलं. आता त्यांची जबाबदारी आहे शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं. म्हणून आदरणीय बच्चूभाऊ कडूंनी महाराष्ट्रामध्ये उपोषण केलं, उपोषणाची दखल घेतली नाही म्हणून त्यांनी पदयात्रा काढल्या आणि सरकारला कर्जमाफीसाठी जागा करण्याचं काम केलं. मात्र सरकारने त्याची दखल घेतली नाही. मग सरकार दखल कधी घेणार आहे? म्हणून आम्ही निर्णय घेतला की बच्चूभाऊ कडूंच्या कर्जमाफीच्या आंदोलनाला पूर्ण ताकदीने आपण पाठिंबा दिला पाहिजे. म्हणून आपण करमाळा तालुक्यामध्ये मोर्चा काढायचा निर्णय घेतला आणि बच्चूभाऊ कडू यांना आपण पाठिंबा देण्यासाठी मोर्चा आजचा काढलेला आहे. आणि पाऊस चालू असताना देखा देखील हजारोच्या संख्येने मोर्चामध्ये लोक सहभागी झाले. याचाच अर्थ की शेतकऱ्यांना कर्जमाफीची नितांत गरज आहे हे याच्यातून सिद्ध होतं.
स्थानिक प्रश्नांवरही आपण बोट ठेवलं होतं.
हो, परिस्थिती अशी आहे की करमाळा तालुका हा केळी बागायतदाराचा पट्टा म्हणून ओळखला जातो आणि करमाळा तालुक्याचं नाव आता महाराष्ट्रातच नाही, देशातच नाही तर बाहेर देशामध्ये झालेलं आहे. करमाळा तालुक्यातली केळी बाहेर देशामध्ये जाते. पूर्वी जळगावचं नाव होतं, आता करमाळ्याचं नाव मोठं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये करमाळा तालुक्यातला शेतकरी केळी लागवडीकडे वळलेला आहे. परंतु गंमत अशी आहे की एजंट लोकांचा सुळसुळाट उठलाय आणि एजंट लोक काय करतात, पाच पाच दहा दहा लाख रोपं स्वतःच्या पाहुण्या रावळ्यांच्या मित्रांच्या नावावर बुकिंग करतात आणि रोपाची टंचाई दाखवतात आणि पर्यायाने शेतकऱ्यांना रोपं मिळत नाहीत.
शेतकऱ्याचं रान तयार झालेलं असतं, अशा वेळेस शेतकरी एजंटला रोपं मागणी करतो, परंतु परिस्थिती अशी आहे की एजंट सांगतो सध्या बुकिंग पूर्ण झालेलं आहे, चार महिने चार महिने तुमचं बुकिंग होऊ शकत नाही. मग तो शेतकरी अडचणीत येतो आणि मग शेतकरी म्हणतो काही जास्त पैशाच्या दिल्यानंतर मिळतात का, तर मग अठरा रुपयाचं रोप चाळीस रुपयाला दिल्याच्या नंतर लगेच रोप त्यांना मिळतं आणि लागवड होती. हा जो शेतकऱ्याची चाललेली करमाळा तालुक्यामध्ये पिळवणूक आहे, या पिळवणुकीकडे आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि हे सरकारला कळवलेलं आहे आणि कृषी खात्याला आम्ही कळवलेलं आहे आता या मोर्चाच्या माध्यमातून की त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करा. काय करा, त्यांच्यावरती कारवाई करा आणि त्यांचा शोध घ्या कोण कोण एजंट आहेत जे प्रामाणिकपणे कंपनीच्या किमतीमध्ये शेतकऱ्यांना रोपं देतात, त्यांच्याबद्दल आमचं काहीही मत नाही, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. परंतु जे भ्रष्टाचार करतात, बुकिंग वाढवतात आणि शेतकऱ्याला शेतकऱ्याची टंचाई निर्माण करून शेतकऱ्याला लुटतात, अशा एजंटवरती कारवाई झाली पाहिजे, अशी ही आमची या मोर्चेकरांची मूळ मागणी आहे.
भाऊ भाऊ अजित पवारची भूमिका सत्तेत असून वेगळी शेतकऱ्यांच्या विषयावर बाबत कशी काय असतीस? हमेशा शेतकऱ्या विषयावर टीकाच असते अजित पवारची.
नाही, हे बघा, अजित पवार हे राज्याचे नेते आहेत आणि अजित पवारांच्या बाबतीमध्ये मला काय बोलायचं नाही. अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं मिळून ते सरकार आहे. या तिघाची ही जबाबदारी आहे की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणं. आम्ही फक्त कर्जमाफीसाठीच त्यांच्या विरोधात बोलणार, बाकीचं आम्हाला काहीच घेणं देणं नाही, कारण कर्जमाफी झाली पाहिजे ही आमची भूमिका.
कर्जा भू कर्जाच्या शेतकऱ्यांसाठी अजित पवारची भूमिका वेगळी असते.
नाही नाही आप आपल्याला मुख्यमंत्री महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राला शब्द दिलाय, त्याच्यामुळे आज आम्ही पत्र सुद्धा मुख्यमंत्र्याच्या नावाने दिलेलं आहे, तहसीलदारच्या नावाने दिलेलं नाही. मोर्चाची मागणी आमची मुख्यमंत्र्याकडे आहे आणि मुख्यमंत्री करतो म्हणतायत, कर्ज माफी करतो, पण कधी, त्याचा मुहूर्त कधी निघणार हा आमचा सवाल आहे.
भाऊ, स्थानिकच्या मुद्द्यांवर जर पाहिलं तर सर्व्हर डाऊन असणं किंवा इतर काही गोष्टी असणं ह्या काय आजच्या ना आजच्या नव्या नाहीत, ह्या अनेक दिवसांपासूनच्या आहेत.
हा हा होय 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 होय
जसं आपण म्हणलं की तहसीलदार मॅडम ह्या अ, कार्यतत्पर आहेत, परंतु सर्व्हरचा प्रॉब्लेम आणखी सुद्धा सुटलेला नाही आहे.
हा तेच तेच परिस्थिती आहे की तहसीलदार ह्या जरी कार्यक्षम असल्या किंवा ते काम करतात, ते रिस्पेक्ट पण सगळ्यांना देतात, पण परिस्थिती अशी आहे की वरून सर्व्हर डाऊन असल्यामुळे तिथली कामं होत नाहीत. म्हणून आजच्या मोर्चाच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र सरकारला अर्थात मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे की आमच्या करमाळा तालुक्यातलं सर्व्हर गतिमान करा, त्याला ते जास्त पॉवरने चालू द्या, जेणेकरून लोकांच्या गतीने कामं होतील, ही आमची भूमिका आहे. म्हणून तो प्रश्न आम्ही मांडलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आपल्या लोकांची रेशन कार्डमधली नावं वाढवणं आणि नावं कमी करणं हे एक एक वर्षापासून प्रस्ताव तहसील कचेरीमध्ये पडून आहेत, त्याची कामं अजून झाली नाहीत. त्यामुळे मॅडमलाही आपण नेहमीच बोललेलो आहे आणि आता मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. याच्यावर काय होतंय ते आता आपण बघूया.
भाऊ, आपले प्रत्येक वेळेस म्हणजे याच्या आधी सुद्धा एक पावसामध्ये अशाच प्रकारचा एक मोर्चा झाला होता, त्यावेळेस सुद्धा आपण कर्जमाफी आणि स्थानिकच्या प्रश्नांवर आपण प्रामुख्याने बोट ठेवलं होतं.
अगदी बरोबर आहे.
अं, परंतु आता सुद्धा आपण त्याच प्रश्नांवर परत एकदा त्याच प्रश्नांवर आपण आवाज उठवलेला आहे. मग नेमके हेच ह्याच प्रश्नांवर आणखी किती वे- किती आंदोलने करावे लागतील?
ते मी मी असं म्हणेल की सरकार जे आहे ते सरकारच माझ्या भाषेत सांगायचं म्हणलं तर निष्क्रिय आहे की लोकांनी आवाज उठवावा, लोकांनी मोर्चे काढावेत, लोकांनी त्यांना निवेदनं द्यावीत आणि त्यांनी गेंड्याच्या कातडीसारखं त्याच्याकडे लक्षच देऊ नये, प्रश्नच सोडवू नयेत. तर या सरकारलाच तुम्हाला सांगतो, जनता कंटाळलेली, त्रासून गेलेली आहे की यांना वेळोवेळी प्रश्न सांगून प्रश्न सोडवत नाहीत. ही गोष्ट अत्यंत खेदजनक आहे, त्रासदायक आहे.
म्हणजे आपण सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झाला, काय सांगाल? शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न आहेत, तिथं रेशन कार्ड धारकांचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत, केळी रोपाचे शेतकऱ्यांचे, असे अनेक प्रश्न आहेत. प्रश्न सुटतील का मोर्चा आंदोलनाने तरी निदान?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला अधिकार दिले आहे, मोर्चा त्यातलं एकच माध्यम आहे की आपण त्या जी अडचणी आहे त्या अडचणीकडे लक्ष वेधण्यासाठी आपण आंदोलन करत असतो.
हा सोड, आतमध्ये बाईट चालू. हा जाऊ जाऊ.
वास्तविक पाहता असे अनेक आंदोलन आहेत की त्याच्याकडे सरकार दुर्लक्ष करते. सरकार जेव्हा स्थापन होत असतं तर ते शेतकरी असतील किंवा त्या सरकारच्या अंतर्गत जेवढे पण लोक असतात त्यांना मदत करण्यासाठी असतं, पण वास्तविक पाहता अशी कोणतीच मदत होत नाही. राजाभाऊ साहेबांनी आता जेवढे पण विषय मांडलेले हे खऱ्याच परिस्थितीमध्ये खूप बिघडलेले प्रश्न आहेत की बऱ्याच दिवसापासून ही पेंडिंग आहेत, ह्याच्यावरती कोणताच शासन निर्णय घेत नाही. कर्जमाफीचे विषय तर इतके गंभीर आहेत की काही काही शेतकरी आता दहा दहा वीस वीस टक्क्यांनी व्याज घेऊन सावकारांकडनं ती कर्ज फेडण्याचा प्रयत्न करत आहेत. परत शेतकऱ्यांच्या अनेक पिकांना भाव नाही आहेत. मला वाटतं अतिरिक्त पाऊस झाला त्याची सुद्धा अजून नोंद झालेली नाही.
बरोबर.
पूर्ण सिस्टीम जी कॉलेज आहे, मला मग जी आदरणीय तहसीलदार मॅडमनी सांगितलं, भारत देशातले जेवढे इंजिनियर आहेत हे I T कंपनीमध्ये बाहेर देशात जाऊन सॉफ्टवेअर हे करतात. आणि दुर्दैव ही आहे की भारत देशातल्या सरकारी वेबसाईट बंद पडलेल्या असतात, इतक्या किचकट वेबसाईट असतात की ती वेबसाईट आपल्याला कधी कळत नाहीये. आणि आपण म्हणतो की आपण I T क्षेत्रामध्ये जगामध्ये एक नंबरला आहे, ह्याच्यावरती केंद्र सरकारने असो किंवा राज्य सरकारने पूर्ण क्षमतेने लक्ष घातलं पाहिजे. आज आपल्या ज्या देशामध्ये इतर देशांपेक्षा सगळ्यात स्वस्त डेटा म्हणून आपण त्याचा वावाकार करून घेतो आणि वास्तविक पाहता तर कोणत्याच गव्हर्नमेंट वेबसाईट चालत नाहीत, मुदत थोड्या दिल्या जातात, अगदी शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये ती वेबसाईट कशी तरी चालू होती आणि अनेक लोक त्या लाभापासून दूर राहिले जातात. केळीचा विषय सांगितला तर पन्नास रुपयांनी रोप घ्यायला लागतं, लागण केल्यापासून ते शेवटच्या टप्प्यापर्यंत बाराशे पन्नास जर एकरी रोपं लागत असतील तर ते पंधराशे पर्यंत जातात. तेवढंच नाही तर राजाभाऊ साहेब, मी अजून एक मुद्दा तुम्हाला सांगू इच्छितो की नुसतं रोपच नाही तर आमच्यापासून ड्रीप पण घ्यायचं, आमच्यापासून सामान पण घ्यायचं, ह्याच्यासाठी आप दुकानदार असेल किंवा तो एजंट आपल्याला भाग पाडतो आणि ह्याच्यावरती शेतकरी गप तोंड दाबून बुक्क्याचा मारा सहन करत असतो. ह्याच्यावरती गंभीरपणाने महसूल खात्याने लक्ष घातलं पाहिजे, ह्यानी कृषी विभागाने लक्ष घातलं पाहिजे आणि ह्याच्यावरती लवकर लवकर सोल्युशन दिलं पाहिजे. का की आता जसं सांगितलं की करमाळा तालुक्यामध्ये कंदर हे केळीचं हब झालेलं आहे आणि देशाच्या नकाशावरती त्याला आकर्षित केलं गेलेलं आहे. तर असं जर शेतकरी आपल्या तालुक्यात असेल किंवा जिल्ह्याचं किंवा महाराष्ट्राचं नाव सगळ्या देशात जगात उचवलं होतंय तर ह्याच्यावरती खरंच गांभीर्याने लक्ष घालून लवकरात लवकर सरकारने ह्या आंदोलनाचे जे मुद्दे आहेत ह्याच्यावरती विचार करून सगळ्या शेतकऱ्यांना रिलीफ दिला पाहिजे, एवढीच आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे.
राजे, आपला जिल्हा पीक विम्यातून वगळवण्यात आला. शेतकऱ्यावर सारखा अ, आधी सरकार अन्याय करते. आपला जिल्हा पीक विम्यातून आता तो वगळवला आला. कुठल्याही शेतकऱ्याला खात्यावर पैसे जमा झालेले नाहीत. त्या विषयावर आपली काय?
नाही, आम्ही सरकारकडे ह्या विषयावरती मागणी करणार आहे आणि जर सरकारने ह्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर परत एकदा तीव्र आंदोलन होईल आणि शेतकऱ्याचा ह्या अंत पाहिला नाही पाहिजे. का की शेतकरी हा बिचारा शेतात काम करतो, पण शेवटी एक लक्षात घ्या, शेतकरी वेळेत नाही तर एकरात काम करत असतो, हे जर त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि शेतकरी दानत खूप मोठी आहे, वेळ आल्यानंतर एक परिस्थिती अशी येईल की शेतकरी कोणत्याच नेत्यांना गावात येऊन द्यायचा नाही. आपण जर छोटं उदाहरण पाहिलं तर अख्ख्या महाराष्ट्राची मीडिया एका आमदारावर फोकस करते की त्याचं जेवण मला वाटतं काहीतरी भाजी खराब निघली म्हणून. आम्ही शेतकरी इथनं डबे घेऊन जाऊ सगळ्यांचे पोट भरण्यासाठी, पण शेतकऱ्याचे तर तुम्ही अडचणी कधी विषय ह्याच्यावरती फोकस करा, एवढीच माझी सगळ्या सरकारला आणि खास करून मीडियाला सुद्धा विनंती राहील की ह्या विषयावरती गांभीर्यपणे तुम्ही लक्ष घातलं पाहिजे.
अ, बच्चू कडू यांच्या आंदोलनासंदर्भात त्यांनी अ, वेळोवेळी आंदोलन चालू आहेत, त्यांची सरकारवर टीका चालू आहे, शेतकरी कर्जमाफीचा त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे, तरीसुद्धा सरकार आणखी आणखी त्यांच्या मुद्द्यांना गांभीर्याने घेत नाही आहे.
पुढे
बच्चूभाऊंनी बच्चूभाऊंनी आतापर्यंत पाच आंदोलन केली. एक मशाल आंदोलन प्रति आजी माजी आमदारांच्या घरावर केलं. पाचालला रायगडाच्या पायथ्याशी एक त्यांनी रक्तदान शिबिराचं एक उपोषणाचं आंदोलन केलं. मध्ये बेमुदत उपोषणाचं आंदोलन केलं. पुन्हा यवतमाळ ते गावापर्यंत एकशे अडतीस किलोमीटर चालून पदयात्राचा गांधीगिरी पद्धतीने आंदोलन केलं. पण बच्चूभाऊंनी परवा सांगितलं आहे की आता शेतकऱ्याचा तुम्ही अंत पाहू नका. त्यावेळेस देखील बावनकुळे साहेबांनी त्यांना शब्द दिला होता की तुमची कर्जमाफी लवकरच समिती नेमणूक करू. समिती नेमता कधी आणि कर्ज देता कधी हे देखील आजपर्यंत मुहूर्त त्या सरकारला निघला नाही. ह्यांनी सातबारा कोरा कोरा करतो म्हणून आतापर्यंत फक्त शेतकऱ्याला फसवायचं काम केलं आहे, पण त्यांचं तारीख कधी फिक्स करत नाही. पण यापुढे बच्चूभाऊंच्या पाठीमागं आम्ही करमाळा तालुक्यात जे आज राजाभाऊंनी यांनी जी त्यांच्या सन्मानार्थ जे आज मोर्चा काढला व आज आज कर्मातून आवाज जी उठला बच्चूभाऊंचा साथ देण्यासाठी, असाच मोर्चा ही प्रत्येक गावागावातून आणि प्रत्येक तालुक्यातून महाराष्ट्रातून जनाक्रोश मोर्चा ह्या मंत्रालयावर निघल्याशिवाय राहणार नाही थोड्या दिवसात.
अ, राष्ट्रवादीची काय नेमकी ह्याच्याविषयी भूमिका आहे? राष्ट्रवादीच कुठं दिसत नाही फ्रेममध्ये.
आज या ठिकाणी राजाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली जो मोर्चा निघालाय, प्रथमतः मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं त्याला जाहीर असा पाठिंबा देतो. आज राजाभाऊंनी जे मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत, खरोखर शेतकऱ्याची दैनंदिन अवस्था या ठिकाणी झालेली आहे. जर वरबाप आणि वरमाईत जर शिंदळ असेल तर मग वराड किती जरी चांगला असेल तर त्याचा उपयोग होणार नाही. त्याचा अर्थ असा आहे की केंद्र शासन आणि राज्य शासन जर निष्क्रिय असेल तर अधिकारी किती जरी चांगले असले तर आता त्यांनी सांगितलं रेशन कार्डच्या बाबतीत एका एका त्या रेशन धारकाला, त्या नागरिकाला कमीत कमी सहा सहा महिने हेलपाटे घालावे लागतात. मॅडम ऍक्टिव्ह आहेत, अधिकारी सगळे ऍक्टिव्ह आहेत, परंतु जर तुमची ऑनलाईन सिस्टीमच जर बंद पडत असेल तर त्या त्या शेतकऱ्याला म्हणा किंवा त्या नागरिकाला त्याच्यापासून वंचित राहावं लागते. आज हॉस्पिटलमध्ये जर गेल्यानंतर प्रथमतः त्या ठिकाणी मागितलं जातं की बाबा तुमचं रेशन कार्ड द्या, त्या ठिकाणी नंतर तुमचा उत्पन्नाचा दाखला द्या. हिथं आल्यानंतर धडपड करतोय कार्यकर्ता, परंतु ऑनलाईन सिस्टीम बंद असल्यामुळं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आणि त्या नागरिकांना खूप त्रासाला सामोरे जावं लागतंय. राहिला दुसरा मुद्दा या ठिकाणी आता शंभूराजांनी सांगितलं की शेतीच्या बाबतीचा विषय असेल, आज केळीला चांगला भाव आहे, शेतकऱ्यांनी केळी लावायचं जर म्हणलं तर त्या ठिकाणी एक एक वर्ष त्या ठिकाणी केळीचं वेटिंग आहे. आणि मग जे मोठं लांब हात आहेत त्यांनी काय करायचं, दोन रुपये त्या ठिकाणी पाच रुपये वाढून द्यायचं, मग गरीब शेतकरी तसाच राहतोय आणि मोठा शेतकरी मोठा होत चाललाय. तर हे सगळं शासकीय म्हणजे सरकार निष्क्रिय असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी पडायला आल्यात. आत्ताच आमचे मित्र तळेकर सरांनी सांगितलं की बाबा बच्चूभाऊंनी जे आता शेतकऱ्यांच्या बाबतीत मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय, तुम्ही आता म्हणले की राष्ट्रवादी कुठं दिसत नाहीये, परंतु आज या ठिकाणी मी आवर्जून सांगतो, ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याचा विषय असेल, आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी त्यांच्या काळात त्या ठिकाणी झाली आणि आज या ठिकाणी बच्चूभाऊ असतील, सगळ्यांनाच या ठिकाणी फक्त आम्हीच दाखवलं जातंय. हे सरकारने इलेक्शनच्या टायमिंगला मतदान घेताना सांगितलं की बाबा आम्ही त्या ठिकाणी कर्जमाफी करू, परंतु आज एक वर्ष पूर्ण होतंय, परंतु कुठल्याही प्रकारची कर्जमाफी त्या ठिकाणी केली जात नाहीये. ही शेतकऱ्याची दिशाभूल केली जाते. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं की आता शेतकऱ्यांनी रुमन रुमन हातात घेऊन त्या ठिकाणी रस्त्यावर उतरलं पाहिजे, त्या त्याशिवाय शेत सरकारला त्या ठिकाणी जाग येणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा या मोर्चाला माझा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने जाहीर असा पाठिंबा देतो.